नमस्कार आदरणीय व्यासपीठ, परीक्षक आणि माझे विद्यार्थी मित्र हो, मी ओम संदीप गॉस. मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी हीच नम्र विनंती. माझे कथेचे नाव आहे आपली स्पर्धा आपल्याशी हवी. बादशाह, ही गोष्ट फार फार लहान आहे, मात्र या गोष्टीचे तात्पर्य खूप खूप महान आहे. बादशाह अकबरने बिरबलला एक कोंबडा दिला आणि सांगितले की तू हा कोंबडा घरी घेऊन जा, एक महिना सांभाळ. एक महिन्यानंतर जेव्हा तू कोंबडा परत आणशील तेव्हा या कोंबड्याची झुंज दरबारातील शाही कोंबड्याबरोबर असणार आहे. तेव्हा तुझा कोंबडा हरला नाही पाहिजे. अट फक्त एकाच गोष्टीची होती की झुंज शिकवण्यासाठी या कोंबड्याच्या संपर्कात कोणताही कोंबडा किंवा कोंबडी अजिबात येता कामा नये. आता अवघड काम होते. बिरबलने तो कोंबडा घेतला आणि निघून गेले. एक महिन्याने परत आले. आता झुंज होती. आखाडा सजला होता, लोकही जमा झाले होते. जेव्हा अकबर आणि बिरबलचे कोंबडे एकमेकांसमोर आले तेव्हा तर चमत्कारच झाला. बिरबलने आणलेला कोंबडा त्या शाही कोंबड्यावर असा काय तुटून पडला की शाही कोंबडा गडबडला आणि रक्तबंबाळ झाला. बिरबलने आणलेल्या कोंबड्याचा प्रत्येक घाव हा वर्मावर बसत होता, प्रत्येक निशाणा हा अचूक बसत होता. हे पाहून प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आला, या कोंबड्याने एवढी चांगली तरबेज झुंज कशी काय शिकली? शेवटी बिरबलचा कोंबडा हा वरचढ ठरला आणि शाही कोंबडा त्या गर्दीमधनं वाट काढून पळून गेला. नंतर अकबराने बिरबलला विचारले, बिरबल, तू या कोंबड्याला एवढी चांगली तरबेज झुंज कशी काय शिकवलीस? त्यानंतर बिरबल शांतपणे म्हणाला, महाराज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या कोंबड्याच्या संपर्कात मी कोणताही कोंबडा किंवा कोंबडी अजिबात आणले नाही. मी फक्त एकच काम केले, या कोंबड्याला एका खोलीत बंद करून ठेवले आणि त्या खोलीत चारही बाजूंनी आरसे बसवून घेतले. ज्यावेळी तो आपले प्रतिबिंब त्या आरशामध्ये पाहायचा त्यावेळी तो खवून उठायचा आणि रक्तबंबाळ होईपर्यंत झुंज खेळायचा. आणि आज हे त्याचेच प्रतीक आहे की तो एवढी चांगली तरबेज झुंज खेळू शकला. या गोष्टीचे तात्पर्य काय? ज्याची झुंज स्वतःशी असते त्याला हरवणारा कोणीच नसतो. गेल्या वर्षी माझ्याकडे किती ज्ञान होते त्या तुलनेने या वर्षी माझ्या ज्ञानात किती भर पडली. गेल्या वर्षी मी किती वाचन केले त्या तुलनेने या वर्षी माझ्या वाचनात किती भर पडली. गेल्या वर्षी मी कोणत्या कला आत्मसात केल्या त्या तुलनेने या वर्षी मी त्या कलांमध्ये काय सुधारणा केल्या. स्वतःची जो झुंज खेळेल, स्वतःची जो स्पर्धा करेल त्याला हरवणारा या जगात कोणीच नसेल. म्हणून तुमची झुंज ही तुमच्याशी ठेवा, तुमची स्पर्धा ही तुमच्याशी असू द्या. धन्यवाद.